आम्ही मार्केटला गेलो होतो, तर मार्केटला तिथं एक शेतकऱ्यांनी कॉल केला तुम्हाला, तर मी तिथं ऐकत होतो.
हा, हो हो. हम्म, हम्म.
ऐकल्यानंतर त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली का हे खत शक्यतो कोणी सांगत नाही म्हणे, असे याचे खत आहे, माहिती देत नाही चांगले खताची.
हा हा, माहिती देत नाही बाबा, चांगलं आहे ते. हा हा.
तर मग म्हटलं नंबर द्या, मग मी तुम्हाला डायरेक्ट CONTACT केला.
हम्म. हो.
त्याच्यानंतर तुम्ही मला आमच्याच गावातलं एक शेतकऱ्याचं नाव सांगितलं, समाधान फोडशे म्हणून.
हा हा,
तर मग म्हटलं हो, मी त्यांचं कांदे माझ्याच पिकअपमध्ये लासलगावला नेतो, तर तिथं हायेस्ट जातात म्हणून चांगले चांगले माल जातो तिथं.
नेतो. बरोबर. तर गेल्या वर्षी त्यांनी 5 एकरासाठी वापरलेलं होतं तुमच्या टाकडीचे समाधान भाऊनी.
हो हो.
त्याच्यानंतर तुम्ही मार्केटला आपलं जे खत वापरलेले असे तुम्हाला काय अनुभव आले की मार्केटला कसे कांदे गेले?
नक्कीच नक्कीच ते कांदे आज रोजी टॉपला, म्हणजे जेव्हा माझे कांदे 1800 रुपये गेले होते, तेच कांदे 2400 रुपये हायेस्ट गेले होते लासलगाव मार्केटला.
हा, ते इतर
भरपूर जण सांगतात आम्ही जैविक खत वापरलेलं आहे आणि याच्यावर रिझल्ट एक नंबर आहे.
जो ट्रॅक्टर यायचा रुईचा संतोष भाऊ तासकर, आणि त्याच्याने मार्केट हायेस्ट यायचं.
हा हा. अच्छा.
तुम्ही म्हणे तुम्ही आता मला
हा हा, तो म्हणजे कांदा सफरचंदासारखा होता.
तर बघू शकताय संतोष भाऊ तासकर रुई यांचा जो ट्रॅक्टर होता छोटी
कांदाच भाव.
याचा त्याचा निलाव.
तारली आणि सोनालिका ट्रॅक्टर, हे लोकांचं लक्षात राहिलेलं आहे <laughs> की मार्केटला हायेस्ट कांदा जातो बुवा. आणि त्याच्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल खत वापरलेलं होतं. आणि शेतकरी बंधूला मार्केटमध्येच माहीत झालं की आपले खत वापरलेले कांदे मार्केटला हायेस्ट जात आहे आणि कांदे खराब होत नाही. हा अनुभव त्यांनी आम्हाला फोन केल्यानंतर आम्ही त्यांना अनुभव व्यक्त केला की तुमच्याच गावामध्ये आम्ही 5 एकरला दिलेलं आहे समाधान भाऊला, आणि त्यांचे कांदे मार्केटला तेच म्हणाले की त्यांचे कांदे चालू वर्षी चांगले निघाले. आणि त्यांचं पण म्हणणं होतं की आमचे कांदे दरवर्षी सडता, तुमचं खत जर घेतलं आणि कांदे जर टिकले तर आम्ही 100% तुमचं दरवर्षी घेऊ. आणि त्यांनी पुन्हा आता 4 एकरासाठी लाल कांद्याला घेतलेलं आहे आणि पुन्हा त्यांना 5-6 एकरला उन्हाळ कांद्याला लागणार आहे. आता जवळजवळ यांची 10 एकरची ऑर्डर आता टाकळी या गावामध्ये आलेली आहे आणि गेल्या वर्षी रिपोर्ट आल्यामुळं.
10 10 नसून अजून 5 बी वाढू शकते.
हा, तर आता तुम्हाला जो अनुभव भेटला हा 100% डोळ्याने बघितला की नाही तुम्ही?
असं डोळ्याने.
हो, डोळ्याने बघितलं.
इतर शेतकरी बांधवांनी बी 100% वापरून बघा, एकदा तरी एकदा अवश्य वापरून बघा, 100% तुम्हाला पण चांगले रिपोर्ट मिळतील आणि जमीन वाचेल. तर याच्यासाठी Jai Kisan green India technology YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे नवीन नवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी.
नमस्कार.